मनोपत्नी भावन पूजितो आई तुला कपूर आरती. साकार स्वप्न मनीच मागन मानताव तुझे चरणाशी. एक हाकेला धाव माझे आहे, तुझ सांभाळ घर माझे आहे. सदा राहो कृपा तुझी आमावरी माय खुशीन पदरांचे. मान तुझा यो सोनचा प्याचा न हिरवे सारी न खन नारळाचा. वेणी हळदी कुंकवाचा मान तुला नखून दवण्याचा.
चला, जय श्रीराम मित्रांनो, श्री छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आज पुन्हा एकदा ब्लॉग स्टार्ट करतोय. मी गौरीपाडाचा, माझं नाव TANMAY MHATRE, मी महाराष्ट्राना मराठी आहे. जागरिक एकवीरा माते की जय. ह्या साईडला साहिल आहे, साईडला बंटीत आहे, ह्या साईडला बघू शकता गणपती बाप्पा किती सारे आहेत. तयारी तयारी तयारी, गणपतींची तयारी आतापासूनच. तर आता चाललोय. टायटल थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल एकवीरेला चाललोय. 5 वाजलेत. या साईडला मागे तरुण आहे. आम्ही निघालो, असंच दर्शनाला चाललोय. तर चला भेटूया आता डायरेक्ट कारल्याला.
मनोपत्नी भावन पूजितो आई तुला कपूर आरती. साकार स्वप्न मनीच मागन मानताव तुझे चरणाशी. एक हाकेला धाव माझे आहे, तुझ सांभाळ घर माझे आहे. सदा राहो कृपा तुझी आमावरी माय खुशीन पदरांचे. मान तुझा यो सोनचा प्याचा न हिरवे सारी न खन नारळाचा. वेणी हळदी कुंकवाचा न मान तुला नखून दवण्याचा.
भैरवनाथ मंदिरात आलं. 8:30 वाजले, 5 वाजता निघलेला. आणि ह्या साईडला आता इथे दर्शन करू आणि कार्ले गडावर जाऊ.
मनोपत्नी भावन पूजितो आई तुला कपूर आरती. साकार स्वप्न मनीच मागन मानताव तुझे चरणाशी. एक हाकेला धाव माझे आहे, तुझ सांभाळ घर माझे आहे. सदा राहो कृपा तुझी आमावरी माय खुशीन पदरांचे. मान तुझा यो सोनचा प्याचा न हिरवे सारी न खन नारळाचा. वेणी हळदी कुंकवाचा न मान तुला नखून दवण्याचा.
एक पायऱ्यांचं काम चालू आहे, तर ट्रॅकिंग करायला लागतं. ट्रॅकिंग बाहेर घरातून दर्शन घेतला आणि आता खाली पण दर्शन घेतलं आणि आता इथं ट्रॅकिंगला लागलोय. बघा भाई, यो भगत आहे ना, भगत काटे बघ याच्या हाताने बघ यो. यो. नुसती धुरकूस, नुसतं उपटा टाकतं.
तूच लक्ष्मी दुर्गा, तूच भवानी, अंबे जीवदानी, आदिशक्ती रेणुका, कारले निवासी मातु शिवराणी. आई उदे गो एकवीरा आई, आई उदे गो एकवीरा.
पायऱ्या एकदम असं टाकाटाक केल्या. अजून काम बाकी आहे ऑलमोस्ट.
फुफाटा फुटला.
ट्रॅकिंग केली असं असं ट्रॅकिंगची बुटा घालून आलो असं.
माझी एकवीरा, एकवीरा, एकवीरा माऊली, आई एकवीरा, एकवीरा, एकवीरा माऊली. सात जणी बायान आई माझी पहिले मानाची, सती शंकराची न माया तुझी लाख मोलाची. आई एकवीरा, एकवीरा, एकवीरा माऊली, आई एकवीरा, एकवीरा, एकवीरा माऊली, माझी एकवीरा, एकवीरा, एकवीरा माऊली, आई एकवीरा, एकवीरा, एकवीरा माऊली. मनोभक्ती भावन पूजितो आई तुला कापित रूपार, साकार स्वप्न मनीच मागन मानताव तुझे चरणाशी. एक हाकेला धाव माझे आहे, तुझ सांभाळ कर माझे आहे. सदा राहो कृपा तुझी आमावरी, माय खुशीन पदरांचे. मान तुझा यो सोनचा प्याचा हिरवे सारी नखन.
सगळे दर्शन घेऊन आता उभे आहेत. असं दर्शन घेतला आणि आता इथं विश्रांती करू. एकदम बाहेर लय ऊन आहे, इथं मस्त थंड थंड वाटतं. आणि या साईडला बघा काम चालू आहे.
माप घेऊन घेऊन दगडी फोडतात, मंदिराच्या पायऱ्या बनवतात. मस्त दर्शन घेतलं. आता गाभाऱ्यात पण जाम टाइम थांबलो, मस्त जरा विश्रांती केली. आता काय घरीच जायचं आहे बोललो आणि आता मारतो शॉर्टकट आणि आता चाललो घरी हळूहळू हळूहळू. भूक तर लागले, बघू आता रस्त्यावर कुठला तरी धाबा मस्त.
भवानी अंबे जीवदानी, आदिशक्ती रेणुका कारले निवासिनी मातु शिवराणी. आई उदे गो एकवीरा आई, आई उदे ग एकवीरा आई, सदा राहो कृपा तुझी आमावरी, माय खुशीन पण आमचे.
माते की जय. हा व्हिडिओ पाठवतो त्याला. काही लोणावल्यान थांबला शिकाय यायला. मस्त दर्शन बिर्शन झाला, डायरेक्ट रॉकेट लावून. आता उन्हात ना घरी जायला बरबादी होत.
मला तर रॉकेट लावले का इथं?
उन्हान आता असं ऊन लागल ना, ना धूल जाम बेकार.
तुझ्या सासूरवाडीला आहेत ना?
कोणत्या सासूरवाडीला?
तर सासूरवाडीला एक कोतवाल लागतं ना, तिला लिची लागतं ना.
हा का? भाई लिंबू पाणी घ्यायला थांबल्या. इथल्या उडी मारली तर डायरेक्ट मुंबईला. केस माझी झंगरी मंगरी झाला असतील पकडत. काका मस्त लिंबू पाणी बनवून देतात आणि मस्त गोळा घेतो गोळा.
ही बारीक पोरा बघा, हे अजून बी बारीकच आहे. अक्कल कवा आहे याची काही समजत नाही. हा, आम्ही आता काही करीत नाही.
TANMAY MHATREनी आम्हाला ब्लॉग काढा सांगितलं, माझं सगळं काकांनी ब्लॉग काढा.
हा,
मी असं काहीच बोललो नाही, माझं मी खाता काय उचलला.
आणि तुम्ही बघू शकता
हे लय चालू झालाय.
हे आपला मामा, मामा
मामा कुठल्या गावाचं नाव का तुमच्या? भाई आता मस्त उन्हान 1.5 घंटा ट्रॅव्हल केला आणि आता जेवायला बसला. सगळे भूक लागले. चना कोळीवाडा आणि कलजी डेडा मांगोडे.
हॅलो.
कालू बालू एक्सप्रेस, कालू बालू.